मित्रांनो, आलोय आपण मुंबई गोवा हायवेला, राईड मारून जातोय आता मुंबईच्या दिशेने. ओमकार बिचारा मागे शॉर्टकटच्या इथे थांबलेला. नाही म्हणता मी 1.75 तासामध्ये बरंच अंतर कापलंय. आता थोड्या वेळात वडखळे, अजून नाही म्हणता 2-3 तासाची रनिंग आहे नॉनस्टॉप गेलं तर. भूक तर लागले पण नको. चलो, खड्डा खड्डा, हे खड्डे तर असे असे आहेत ना बाबा, ए बाबा. मित्रांनो, इथून मी असा येत होतो समोरून आणि भेंडी इथे diversion काय भेंडी यांनी काय केलं ना, छाटा काय कळत नाही. आई असे बोर्ड लावलेत ना आणि आता शिवाय देतात माझ्या तोंडात. छाटकी माट काय दिसत नाही, diversion लावलंय की काय लावलंय. मी पूर्ण ऑपोजिट रोडला पूर्ण गाड्या वगैरे येतात आणि मी गेलो सरळ. चला काकी, येतो हा. चल त्याच्यात. हा, तुम्ही पण या सावकाश. चला चला का, येतो हा, करतो पोचलो की. चला तर मित्रांनो, निघालोय आता. थांबा जरा. तर मित्रांनो, मी आता निघालोय माणगाववरून. बोल ना. अरे हायवेला आहे, हायवेला बोलतोय, बाहेर पडतोय. तर मित्रांनो, निघालोय आता आणि इथे गाई गुर. तर मित्रांनो, निघालोय आता माणगाववरून. 3-4 वेळा हेच म्हणालो. शेवटच्या भागामध्ये स्वागत आहे, ज्यामध्ये आपण आता घरी जातोय. मी एकटाच जाणार आहे घरी, मगाशी पण मी सांगितलं. ओमकार, वैभव आणि प्रतीक हे तिघ आता गेले गोरेगावला, जिथे वरात भरेल. पण आपल्याला थोडी काम आहेत, तर आता आपण जातोय डायरेक्ट मुंबईला. तर थोडं पहिला मी बाहेर पडतो, हायवेला आणि हायवेला लागल्याच्या नंतर घरी कळवतो की निघालोय. त्याच्यानंतर मग आपण टॉक अँड ride खेळूया. ओके, आपण जाणार आहोत, परत एकदा सांगतो, मुंबई गोवा हायवेने. आणि हा आता बाहेर पडू आपण मानगाव निजामपूर रोड, आपल्याला मारायचं लेफ्ट. ओके मित्रांनो, जस्ट घरी फोन केला आई वडिलांना की निघालो म्हणून सांगायला. आणि ओमकार आणि वैभव माझी माणगाव फाट्यावर वाट बघताय. आता मधल्यामध्ये आहे मी, हॉटेल गारवा I think pass केलाय. थोड्याच वेळात आपण माणगाव फाट्याला पोहोचू आणि तिथून मग सगळ्यांना बाय बाय करू, आपल्या प्रवासाला लागू. 180 किलोमीटरची जर्नी असेल. एकट्यालाच आज प्रवास करायचा, कधी असा एकटा गेलो नाहीये मी, नेहमी कोण ना कोण असतो सोबत. तर पाहूया कसा हा प्रवास होतोय आणि भावा काय करतोय.
मित्रांनो, आलोय आपण मुंबई गोवा हायवेला. राईड मारून जातोय आता मुंबईच्या दिशेने. ओमकार बिचारा मागे शॉर्टकटच्या इथे थांबलेला, त्याला नाही झालं भेटतं. तसा तो मला घरी भेटलेला, म्हणाला की जा सांभाळून. तर सुरू झाला आपला माणगाव टू मुंबई प्रवास. आणि नेहमीप्रमाणे माणगावला काका ट्रॅफिक तर आहेच, याला कुठे फिरवायचं काय माहिती, पण आपल्याला मोकळा रोड भेटलाय. टुवर्ड्स गोवा किंवा कोकणाच्या दिशेने बरंच ट्रॅफिक पाहायला मिळत आहे. तर जर्नी सुरू होते. खूप मोठा आता टप्पा गाठायचा आहे. 4 तासाचा हा प्रवास आहे नॉनस्टॉप. पाहू आता कसा होतोय. तर चला, गप्पा होत राहतील, टप्पा पण होत राहतील. मी पहिला रोड कडे कॉन्सन्ट्रेशन करतो थोडं. ए बाबा, काकी काकी पास होत होत्या, दिसत पण नव्हत्या की कोण आहे रस्त्याच्या मधोमध. मित्रांनो, इंदापूरला पोहोचेन आता. ही मजा आहे मुंबई गोवा हायवेला गाडी चालवण्याची. रहदारी असते, त्यामुळे काय टेन्शन नसतं. आजूबाजूला हॉटेल्स असतात, जेवणाची, खाण्याची, पिण्याची पण उत्तम सोय असते. आजूबाजूला जरा माणसं पण असतात, त्यामुळे कसली भीती नसते गाडी चालवण्याची, काय होईल आणि काय नाही. काल सकाळी हा प्रवास सुरू झालेला, हळद अटेंड केली, आज लग्न अटेंड केलं, ओमचं घर बघितलं, ओमचं गाव फिरलो आणि आता आपण मुंबईला रवाना झालोय रात्रीचा. काय माहित, मला रात्रीचा प्रवास आवडतो. हा रिस्की तर आहेत 100% की रात्रीचा प्रवास करू नये, पण मला आवडतो. ज्या प्रकारे bike रात्रीची चालते ना, इंजिन वगैरे, I think वातावरण थंड असतं, त्यामुळे इंजिनवर काहीतरी इफेक्ट पडत असावा आणि त्यामुळे जरा गाडी चालवायला मजा येते. तसं दुपारी जर चालवायला गेलं ना, घर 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 असा इंजिनचा आवाज येतो लिटरली. जर बायकर रायडर तुम्हाला असं वाटत असेल तर सांगा. आणि हा बसवाला यार केव्हापासून आपला व्ह्यू ब्लॉक करतोय. पोहोचलो इंदापूरमध्ये. आता उजव्या साईडला दिसेल तुम्हाला इंदापूर बस डेपो. आणि वा, काय मच्छीचा सुगंध आलाय, बाप रे. नाकातली केस जळाली माझी, करपली करपली, जळाली नाही, जळून करपली ती. आणि काय करतोय हा, जरा जाऊ दे दादा. पनवेल आहे 90 किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला 150 किलोमीटर गाठायचं आहे. पनवेलवरून भाईंदर आहे 160 किलोमीटर. आणि हे आहे इंदापूर बस डेपो. रहदारी आहे अजून इथे. बापरे, ओव्हरटेक करायला देतोय की नाही? आता मिळेल, आता मिळेल, आता मिळेल. नाही नाही नाही, आपल्याला काय घाई नाही, घाई नाही, घाई नाही. चला जाऊ द्या, काय नाही. आता पुढे गेलो की diversion रोड मिळेल. मग एका लेनसाठी एका साईडला जाणाऱ्या गाड्या, दुसरीकडे जाण्यासाठी 2 लेन, अशा दोन वेगवेगळ्या लेन असतील, त्यामुळे टेन्शन नाही. ओ हो ओ हो ओ हो ओ ओ हो ओ. हे बघा, बोललो ना, हीच ती लेन. पण या बापरे, खड्डे आहेत इथे. आता वाटतोय खड्डे असणारा मुंबई गोवा हायवे. जरा खड्डे बघून मला चालवावे लागतील, नाही तर आपटलो तर आपटूनच जाईल. मगाशी चांगला मिळाला रोड, आपण होपसो चांगला असेल आणि बनवला असेल पुढे. आता कुठेतरी मी ओव्हरटेक करू शकतो हिला. Seems what are you doing man?
एक राहूनच गेलं की मला पेट्रोल पण टाकायचं आहे. 3 कांड्या आहेत, you know Mumbai की लोकल लँग्वेज, 3 कांड्या आहेत पेट्रोलच्या. त्या 3 कांड्यामध्ये माझी bike अजून 40-50 किलोमीटर जाईल फक्त, हार्डली जास्तीत जास्त 70 किलोमीटर. त्यामुळे आता जर फ्युल स्टेशन पेट्रोल पंप मिळाला तर फ्युल अप करून घ्या बुर्रमला. मित्रांनो पोहोचलो आता कोलाडला आणि इतकी बेकार हालत आहे इथे रोडची, बापरे. रोडचं काम तर आहे चालू, पण त्यापेक्षा तर खतरनाक रोड आहे तिथे जे सर्व्हिसला आहेत. नुसती माती, नुसता चिखल आणि नुसती माती आणि मध्येच न दिसणारे स्पीड ब्रेकर. आहे एकदा स्पीड ब्रेकर लावले तर लावले, ते दिसत पण नाहीये. कोलाड बस थांबा, कोलाडला आलोय. इथेही पुलाचं काम जोरात जोरात चालू आहे, पण कधी होईल ते काम. कोलाडवरून जर जाताय तुम्ही अलिबागच्या दिशेने, मुरुडच्या दिशेने, रोह्याच्या दिशेने, तर रोहा आहे 11, मुरुड आहे 56 आणि अलिबाग आहे 67 किलोमीटर. पण आपण जातोय मेन हायवेने आपल्या घरी मुंबईला. कधी हे मुंबई गोवाचे दृश्य आम्हाला वेगळे आणि चांगले बघायला भेटणार देव जाणे, देव नाही इकडचे नेते जाणे की कधी सामान्य माणसाला चांगली सर्व्हिस देणार आहेत. चलो, खड्डा खड्डा, हे खड्डे तर असे असे आहेत ना बाबा, ए बाबा आई गा. आणि हे बघा स्पीड ब्रेकर, आपला कोलाडचा kokan रेल्वेचा ब्रिज. थोडासा साधा बोला पाहिजे, हसरा चेहरा त्याचा पाहिजे, डोळ्याचा फिरू दे गॉगल, नवरा रुबाबदार पाहिजे. Oh my God, nice road, very well maintained road, and I not love like this road. I love only plain road. This road contain small small खड्डा खड्डा, my bike become डब्बा. Oh nice poetry, oh my God. आई ग, काय करू या खड्ड्यांचं मी. ऐ ना ऐ ना की दैना कमाल आहे. आणि तू स्वप्नील हिम्मत केली आहेस की रात्रीने मुंबई गोवाने प्रवास करायचा, बापरे, मानलं पाहिजे तुझ्या हिमतीला स्वप्नील. diversion, हळू हळू हळू, एक काम कर, पप्पाला कॉल कर, आपल्या दोघांचा मॅटर सॉल्व कर. मित्रांनो इथून मी असा येत होतो समोरून आणि भेंडी इथे diversion काय भेंडी यांनी काय केलं ना, छाटा काय कळत नाही. आई असे बोर्ड लावलेत ना आणि आता शिवाय देतात माझ्या तोंडात. छाटकी माट काय दिसत नाही, diversion लावलंय की काय लावलंय. मी पूर्ण ऑपोजिट रोडला पूर्ण गाड्या वगैरे येतात आणि मी गेलो सरळ अर्धा किलोमीटर. म्हटलं पुढून कुठून तरी diversion असेल, पण नको उगाच रिस्क. गाड्या फटफट फटफट येत होत्या, टाइम खोटी करतात साले. आणि diversion चा रोड पण बघा तुम्ही कसा आहे हा बघा, फक्त रोड बनवायचेत म्हणून यांनी बनवलेत साले. मी नाही म्हणता इथपर्यंत आलेलो पुढे. आता तुम्ही बोर्ड लावताय, ऍटलिस्ट तो चमकला तरी पाहिजे की काहीतरी दिसलं पाहिजे की इथे diversion वगैरे आहे. पुढे काम चालू आहे, वाहने सावकाश चालू आहे. यांची कामं काय कधी संपतच नाही. कोल्यांना पोसतोय समिंदरा, देवाची कृपा मित्रांनो, आता आहे सुकेली खिंडीमध्ये. वा, सुकेली खिंडीतले रोडचं तर मस्त काम झालंय. सिमेंटचे प्रॉपर रोड बनवले. एकेकाळी हा फक्त एवढाच सिंगल लेन रोड होता, फक्त गाडी पास होईल, दोन्ही साईडने पास होतील एवढाच. आणि आता चांगला बनवलाय रोड. <laughs> होप सो टिकेल हा रोड. आता ना आपल्या कोकणच्या रोडवर हसायला येतं मला तर लिटरली. एक ride मारली की दुसऱ्या राईडला रोड खराब झालेले असतात. आता उतार लागलाय. आहे आहे चांगला बनवलाय रोड. आता त्या साईडच्या रोडची काय अवस्था आहे माहित नाही. टुवर्ड्स मुंबई छान आहे रोड. आता फॅक्टरी लागेल पुढे आणि त्यानंतर थोड्याच वेळात आपण पोहोचू वडखळला. हॅलो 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 वाकण फाटा. भाया मागचा ट्रक ना असा आवाज करत जातो ना, जायला एवढी घाई लागले. हा बघा कसली घाई लागले त्याला काय माहिती, सुसाट चाललंय. मित्रांनो, वाकण फाट्याला पोहोचलोय आणि मगाशी अगोदर पोचता पोचता ना या ट्रक मधून असे आवाज आले ना की I thought की माझ्या हेल्मेट मध्ये काहीतरी घुसलं, हु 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 असा आवाज येतोय. आणि या ट्रकच्या जवळ आलं ते आवाज जरा जास्त आल्यानंतर कळलं की त्या ट्रकचा आवाज येतोय. माझी जी फाटली ना, मला वाटलं झालं काय, माझ्या कानामध्ये काय घुसलं बिसलं की काय, घाबरलो मी. बघतोय त्याचा आवाज आहे. आणि कसला पळवतोय तो, जबरदस्त पळवतोय. वाकणला पोहोचले म्हणजे वडखळ असावा इथून अजून 25-30 किलोमीटर. आपल्या बाईकचं मोबाईल चार्जर आहे ते जरा खराब झालंय, त्यामुळे आपण मॅप नाही लावलाय, त्यामुळे अंदाज आपण सांगतोय की किती किती किलोमीटर बाकी आहेत. तसे रोड खूप छान मिळालेत, जेवढे वाटलेले त्यापेक्षा तरी चांगले आहेत. जेव्हा असं वाटलेलं खूप खराब असतील रोड, खूप छान आहेत. आता पाहूया अजून थोडे पुढे कसे मिळतात. म्हणजे आतापर्यंत मधले मधले पॅच फक्त बाकी आहेत, बाकी रोड आहे ओके ओके. कारण बघा नाही म्हणता एक तासामध्ये आपण बरंच अंतर कापले, 60-55 किलोमीटर आपण कापलंय एक तासामध्ये. आता येईल नागोठणे. हे बघा असे मध्ये मध्ये पॅचेस आहेत एवढंच, बाकी रोड केलाय व्यवस्थित. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवर तुम्हाला असे ब्लॉकचा रोड दिसला ना, मुंबई गोवा हायवेवर तुम्हाला असा ब्लॉकचा रोड आहे मादर किती वाजतोय. तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवेवर तुम्हाला असा ब्लॉकचा रोड दिसला की समजायचं तुम्ही पोहोचला आहात नागोठणे. नागोठणेचा मिनिंग काय होते म्हणजे don't freeze. Oh my god, किती स्मार्ट आहे मी. नागोठणे म्हणजे नको गोठू, गोठू मीन्स फ्रीज होना, तो no freeze. Oh my god, you are so very smart. And हा कशाला बाहेर ठाकडूड धाडधूड धाडधूड वाजतोय यार. चला रोड ब्लॉकचा तर ब्लॉक आहे आणि धड सरळ पण नाहीये. जाऊ दे मला भाई, तू मागच्यांना तुझं वाजणं ऐकव, मी पुढे जातोय. I think इथून रोड खराब असावा. मी का असं म्हणतोय की मला रोड खराब पाहिजे.
नुसतं माती आणून टाकले, कामं काही चालू आहेत ते दिसत नाहीत, फक्त माती आणून टाकले. अरे अंकल, क्या अंकल ऐसे क्यों किया uncle? Green light, blue light आणि रेड लाईट सुद्धा आलेली आहे, म्हणजे पेट्रोल आपलं थोडं कमी झालं आहे. तर गुर्रमला पेट्रोलची आता आवश्यकता आहे, पण जेवढं पेट्रोल आहे आपल्या गुर्रममध्ये त्यानुसार आपली गुर्रम आणखी 30 किलोमीटर आरामात जाऊ शकते, तो टेन्शन नाही. पण या दरम्यान आपल्याला पेट्रोल पंप मिळणं ओ my God खूप महत्वाचं आहे. तर ही गोष्ट सुद्धा मला लक्षात ठेवली पाहिजे. येताना आपण टाकलेलं 780चं म्हणजे 7.25 लिटर, 7.25 म्हणजे ॲव्हरेज मी पकडलेला माझी bike जाईल 7 चौक 28 आणि 290 आणि तेवढंच गेली आहे bike 293 किलोमीटर आणि गाडी बरोबर लागली आहे रिझर्व. सो पेट्रोल की बहुत आवश्यकता है अपने को. इंडियन ऑइल आणि गाडी आपल्याला स्लो करायची आहे कारण गुरमला भूक लागली आहे. हळूहळू तर 560चं टाका ना. पेट्रोल फ्युल ब्रेक घेतलेला गुरमसाठी, 550चं 5.5 लिटर पेट्रोल टाकलंय आणि फक्त 2 मिनिटं थांबेल. जरा बॅग पण ऍडजस्ट करायची, जर लय खाली झाली ऍक्च्युली, इथे अशी पाहिजे आणि खूप खाली येते त्यामुळे थोडं इरिटेट होतो. बाकी मस्त झालाय प्रवास आतापर्यंत. नाही म्हणता मी 1.75 तासामध्ये बरंच अंतर कापलंय. आता थोड्या वेळात वडखळ, अजून नाही म्हणता 2-3 तासाची रनिंग आहे नॉनस्टॉप गेलं तर. भूक तर लागले पण नको, काहीतरी PN मध्ये एवढी काय भूक नाही लागली, डायरेक्ट घरी जाऊन जेवेन. तर चला भेटू बाईकवर. सो double seater fuel up केलंय आणि आता मी पोहोचलोय वडखळला, म्हणजे वडखळच्या 4-5 किलोमीटर अगोदरच होतो. बाजूला पाहत असाल तर तुम्ही वडखळची JSW factory तुम्हाला दिसेल. पण मला लक्ष जरा समोर ठेवावं लागेल कारण या ब्रिजवर आहेत खड्डे जे करतील माझा happy बर्थडे. अजून 90 किलोमीटरची जर्नी आपली बाकी आहे. 30 किलोमीटरला पनवेल, तिथून 60 किलोमीटरला भाईंदर. आपण नेहमी टप्प्याटप्प्यामध्ये आपली जर्नी डिस्ट्रीब्यूट करत असतो. जसं की इथून आता पनवेल 20, इथून पनवेल आहे 30 किलोमीटर, त्यानंतर 20 किलोमीटरला आहे तुर्भे, तुर्भेच्या पुढे 17 किलोमीटर ठाणे आणि ठाण्याच्या नंतर 26 किलोमीटरला आहे भाईंदर. तर असं काही असतं आपली जर्नी डिस्ट्रीब्युशन. चला, पागल करते तुझी मोरणीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसत मी बारी राजा फोटो माझा काढ. तर मित्रांनो आता आहे मी कर्नाळा घाटामध्ये. आता तिथून निघतानाच मी स्वेटर, मस्त टी शर्ट, फुल हाताचा टी शर्ट, आतमध्ये बनियान. थंडी तर जाणवत नाही अजून, मी ग्लोव्स युजच नाही केलेत, हात उघडे ठेवूनच bike चालवतो हे बघा. तरी पण हाताला पण एवढी थंडी नाही जाणवत आहे. मस्त झालाय प्रवास. I think 8:45 वाजत आले असतील आणि आपण कव्हर केलं ऑलमोस्ट 130 किलोमीटर. 130 किलोमीटर इन 2 तास 15 मिनिटं. नाईस.
आता थोड्याच वेळात येईल पनवेल. मजा येते गाडी चालवायला. समोर आहे जिक्सर. जिक्सरवाला पण दादा मस्त खेचतोय गाडी, प्रॉपर साईड सिग्नल देऊन वगैरे, मजा येते. या रोडला गाडी 80-90च असते. ए बाबा हळू, आपल्याला कंट्रोल करून गाडी चालवायची आहे. धमाल येते गाडी चालवायला गुलाबी थंडीमध्ये. गुलाबी थंडी आणि बाईक गार गार, मला म्हणते सनी फोटो माझा काढ. मित्रांनो पोहोचलोय आपण पळस्पे फाटाने. आता आपण जातो JNPT रोडने पनवेलच्या बाहेरून टुवर्ड्स आपल्या घरी, आपल्या घरी, आपल्या घरी. JNPT Uran Kalamboli एक नंबर. ए हळू, इथे काम चालू होतं का, थोडं हळू चालवावं लागेल. एक नंबर गाडी चालली आहे, मजा आली रायडिंग करायला. जिथे आपल्याला आरामात जाताना 4 तासाच्या रोडला आपल्याला 8 तास लागलेले. कुठे तर माणगावला पोहोचायला मुंबईवरून. तिथे आपण 140 किलोमीटर हार्डली 2.5 तासात कव्हर केलंय. 140 किलोमीटर इन 2.5 तास. Wow, nice nice nice. वा, हे काय आहे? Colourful, very very colourful. And this is JNPT मार्ग, उरण मार्ग. थोड्या किलोमीटरवर जाऊन फक्त आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. मुंबई गोवा हायवे बद्दल सांगायला गेलं ना तर आहे आता बऱ्यापैकी काम झालंय. काही ठिकाणी आहेत खड्डे, पण ते खड्डे किंवा ते पॅचेस असे आहेत ना की भाई ट्रॅफिक लागलंच पाहिजे. छोटेच पॅचेस आहेत पण खूप इम्पॅक्ट पडतो त्याचा ट्रॅव्हलिंगवर. त्यामुळे लवकरात लवकर तरी झाले पाहिजे आपले मुंबई गोवा हायवेचा रोड. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, ए बाबा, मी येताना मला कळत नाही. ए हळू, शपथ. पण मुंबईला जाताना नेहमी मी इथूनच जातो, तेव्हा मी पनवेल सिटीमधून जाणं टाळतो. पण मला हा तरी पण लांबच वाटतो कधी कधी, काय माहित का. मित्रांनो पोचतोय कलंबोळी सर्कल आणि इथे फटाक्यांची आतिषबाजी बघा. वा, काय भारी वाटतंय रे. लग्न असावं कोणाचं तरी आणि काय खर्च केलाय फटाक्यांवरच वाटतंय भाई. संपले संपले. आणि इथे भरलाय मेला, बराच मोठा मेला भरलाय रे. आकाश पाळणा तुम्ही पाहू शकता, अजून एक पाळणा पाहताय, बोट पाहताय जी स्विंग होते. वा, एक नंबर लाइटिंग केली, जबरदस्त. स्टेज बांधलेला आणि स्टेजवर कार्यक्रम पण होत होते. अरे बहीण काय करतोय सुझुकीवाला यार. एवढाच होता तर लेफ्ट लेनलाच घेऊन यायचं, चला राईट लेन मधून आला आणि डायरेक्ट लेफ्ट टर्नला घुसला. मला वाटलं सरळ जायचं की काय, तर बघतो त्या क्रॉसिंगला झाला. तर मित्रांनो आहे कलंबोळी सर्कलला, म्हणजे कलंबोळी सर्कल मागे टाकलाय. समोर पाहू शकता BARC Sayed Mumbai Nashik. फक्त 60 किलोमीटरवर आता आपलं घर आहे. फुल धमाल.
Oh my God. आपल्याला आता आपलं मोबाईलचं स्पायडरवाला चार्जर चेंज करावं लागेल, कारण चार्ज तर होत नाही आणि याचा हे पण लूज झालं, आता गोल गोल फिरतंय, काय माहित काय झालंय. त्यामुळे मी मोबाईल पण काढून ठेवलाय, उगाच पडला तर नको ती लफडी कशाला म्हणून. तर मित्रांनो पोचलो आहे आता कळव्याला. समोर दिसतो आपल्याला कळवा नाका. लेफ्ट मारून आता जायचंय मुंबईला. मुंबईला लेफ्ट मारून आता घोडबंदर मार्गे आपण जाऊ आपल्या घरी. नाशिक महामार्ग राईटला आहे, ठाणे शहर लेफ्टला आहे. आणि आता इथे वन वे चालू केला आहे, कारण टुवर्ड्स तुम्हाला तुर्भे वाशी जायचं असेल तर या ब्रिजने जावं लागतं. तुम्ही पाहिलं असेल कित्येक ब्लॉगमध्ये माझ्या. हा आहे कळवा बीच, व्हेरी नाईस.
का तो दाखवा बोटीन फिरवाल का? नको मुंबई नको पुणा, आव नको नको मला गोवा.
घोडबंदर वडोदरा मुंबई. तर मित्रांनो पोचलो आहे मी फाउंटनला. वाजले 53, 53 म्हणजे 33, 10:33. अरे वा, 4 तासामध्ये पोचलो आपण फाउंटनला. 6:30 वाजता प्रवास सुरू झालेला आणि बरोबर 4 तासामध्ये आपण पोचतोय फाउंटनला. म्हणजे आता 10 मिनिटात पोचू आपण, 10-15 मिनिटात आपल्या घरी भाईंदरला. तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवण्याची वेळ झाली आहे. पाहिलं असेल की कसे आम्ही राईडला सुरुवात केली, काय काय एन्जॉय केला पहिल्या राईडमध्ये. दुसऱ्या भागामध्ये आम्ही लग्नाला गेलो एका गावामध्ये, लग्नाची मजा केली, खूप बरं वाटलं. निखिल आणि वैशाली तुम्हाला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यानंतर आता घरी जायची राईड. तर असे काही हे 3 एपिसोड होते. छान वाटलं की 24-24 तासामध्ये आपण 3-3 भाग करतोय पण असो. तर मित्रांनो तुम्हाला ही पण सिरीज, ही पण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून बाजूशी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर पोचतो आता घरी, सगळं आवरतो आणि लगेच एडिटिंगला लागतो. आपली UP series पण बाकी आहे मित्रांनो, तर अधूनमधून आपल्या UP सिरीजचे पण एपिसोड येतील आणि नवीन ब्लॉग करू आपण सिंगल डेचे, तर ते पण ब्लॉग येतील. तर जरा सांभाळून घ्या. निरोप घेतो, बी सेफ, ride सेफ. भेटू पुन्हा एकदा एका नवीन भागामध्ये, नवीन ट्रेकिंगमध्ये, नवीन भटकंतीमध्ये. चला तर मित्रांनो पोचत आलो आता घरी. फक्त 50 मीटरवर आहे आपली बिल्डिंग. एक हे पोचलो. टोटल झाला आपला 4.25 तासाचा प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण चालवले आहेत 406 किलोमीटर काल आणि आज येऊन जाऊन चालवले आहेत. मस्त एकदम. जरा काहीतरी ये बाबा घाबरतो काय, काहीतरी लवकर झाला प्रवास आपला. पाहूया आता काय वस्तू तर नाही विसरलोय ना. चला बाय बाय. बॅक येऊया, फ्रंट येऊया. Okay, thank you Gurram for this amazing ride आणि मला प्रोटेक्ट केल्याबद्दल. Bye bye.